यो डिनो मेरा नाम, क्लासी मेरा काम ब्रो. आता मैं माइक पे तो पब्लिक देती ध्यान ब्रो. तोरे में रहता अपने गैंग मेरे साथ में है, बैंग करूँ हर चीज डालू जिस पे हाथ, वो ना शोज करता ज्यादा ना फ्लेक्स करूँ ज्यादा. जब गाना करता आउट फिर हक से मचाता मैं सबको नचाता, वक्त को घुमाता, लड़कियां भी बोले डिनो फील देता ज्यादा. यो चेक व्हाट्स अप.
क्या बात है, वा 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 सर वा, बहुत बढिया. क्या गाना का अब, काय काय गायलात सर तुम्ही? म्हणजे फक्त मला एक विचारायचं सर, तुम्ही गायलात कमी बोललात जास्त, म्हणजे हे कसं?
ओ सर, त्याला रॅप म्हणतात, रॅप. कळलं का? नाही, ते तुमच्या डोक्याच्या बाहेरच आहे म्हणा, त्यामुळे जरा कमी बोला. कसं आहे, तुम्हाला तर इज्जत नाहीच आहे, पण निदान आमच्या इज्जतचा जरी जरा विचार करा. कोणी केलं याला प्रोड्युसर? उगाच आपलं काही.
क्या बोलू, क्या बोल रहे पब्लिक, सब मजे में आणि असंच राहायचंय. मी तुमच्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतोय तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे
Gang gang gang. Check this out, man. Dino. Dino this side.
हो, तर मी म्हणत होतो की ह्यांच्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे रॅप आहेत, त्या सरळ डोळ्यावर, सॉरी मनावर घुसतात, धडकतात. आणि मी म्हणजे कायच सांगणार आहे तुमच्याबद्दल सर, तुम्हीच आमच्या प्रेक्षकांना सगळं काही सांगा तुमच्याबद्दल.
नक्कीच नक्कीच. कसं आहे ना, आमच्या घरात पहिल्यापासूनच संगीताचं माहोल आहे आणि खास करून माझ्या वडिलांना गाण्याची जास्त आवड आहे.
क्या बात है, क्या बात है सर. म्हणजे तुमचे वडील नक्कीच फार छान गायक असतील.
हो खूप.
<laughs> क्या बात है. आणि कुठे होता त्यांच्या मैफिली?
घरीच.
क्या बात है.
बाथरूम सिंगर आहेत ना.
अच्छा. <laughs> मग पुढे पुढे मी सांगतो मंडळी की यांनी यांच्या वडिलांचं गाणं ऐकलं, त्यांच्याकडून इन्स्पिरेशन घेतलं आणि मग स्वतः गायला लागले. आणि तुमच्याकडे बघून तर वाटतंच की तुम्हाला संगीताची फार आवड आहे.
हो, संगीताची मला फार आवड आहे पहिल्यापासून, पण संगीताला माझी आवड नाही.
येस, क्या बात है. अच्छा अच्छा, मग पुढे?
मग पुढे काय, मी मूव्ह ऑन केलं आणि मग रॅप करायचं ठरवलं.
हा, क्या बात है. पण Rapperच का?
कसं आहे ना रे, हे आजकालच्या मुलींना गिटार वाजवणारे आणि सिंगर हे आवडतं
येस सर, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. माझं हेच म्हणणं आहे प्रेक्षक हो, हे या गोष्टीचा मी निषेध करतो. हा सर, हा,
आणि ह्याच गोष्टी मला जमल्या नाही म्हणून मी रॅप करायचं ठरवलं. सिम्पल आहे.
क्या बात आहे सर, वा. आणि म्हणजे एक कॉम्प्लिमेंट देतो सर, तुम्ही खरंच म्हणजे छान दिसताय सर यामध्ये.
अरे thank you.
पण प्रश्न असा आहे की तुम्ही हेच असेच कपडे का घालता?
कॉस्ट्युम आहे ब्रो, फील आहे याच्यामध्ये.
हा, <laughs> क्या बात आहे.
हे घातल्याशिवाय चेन नाही पडत बाई.
आणि तुम्ही जे स्पोर्ट्स शूज घातले आहेत ते तर म्हणजे
स्नीकर्स आहे ब्रो, स्नीकर्स.
<laughs> घर जाएगा इसमें तेरा.
हो सर, ते रस्त्यावर राहतात, रस्त्यावर.
ए तू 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 जा रे, निघ सेटवरून.
असं मग द्या मला माझा पगार, निघतो मी.
थांब आता, खूप काम आहे अजून, शूट राहिलं. तुला माफ करायचं यावेळी. सर, तर मी म्हणत होतो की सर तुमचं इन्स्पिरेशन कोण आहे?
मी स्वतः.
क्या बात आहे, वा. पण म्हणजे समजावून सांगा.
आजपेक्षा आपण उद्या चांगलं कसं करू यावर जर लक्ष दिलं तर नक्कीच आपण लोकांसाठी इन्स्पिरेशन बनू शकतो.
हां हां,
त्यामुळे रोज सकाळी उठल्यावर, मी उठल्यावर स्वतःच्या पाया पडतो.
उठल्यावर? अच्छा, वा वा.
Self motivation.
<laughs> हा डायलॉग कॉपी केला. तर लोकांचा एक प्रश्न आहे की तुमच्या लिरिक्समध्ये वरच्या ओळीचा खालच्या ओळीशी आणि खालच्या ओळीचा वरच्या ओळीशी असा काहीही संबंध नसतो, म्हणजे असं लोकांचं म्हणणं आहे.
संबंध नसतो म्हणूनच ते व्ह्यू येतात ना.
क्या बात आहे, क्या बात आहे सर, वा. पण तुम्हाला असं नाही वाटत का की तुम्हाला व्ह्यूज मिळवण्यासाठी तुम्ही बाकीच्या Rapper सारखं दारू, गाडी वगैरे सारखे व्हिडिओ बनवले पाहिजे?
ब्रो वो पुराना हो गया, ओल्ड स्कूल है वो ब्रो. अपना स्टाईल थोडा अलग है, काहीतरी युनिक.
वा, अच्छा,
ब्रो माझ्या गार्डनमध्ये आता सायकल, टँकवाले, भंगारवाले असे व्हिडिओज बनवतो. थोडं क्रेझी शीट आहे ब्रो.
क्या बात आहे. म्हणजे ते अगदीच कमालच असतात, सगळ्यांना आवडतात. पण तरीही या सगळ्या व्हिडिओजमुळे तुम्हाला टीकेला सामोरं जावं लागतं असं नाही वाटत का?
टीका करणाऱ्या लोकांमुळेच तर मला व्ह्यूज भेटतात आणि पब्लिसिटी होती फुकटची. आता या गोष्टीसाठी मी तर माणसं ठेवली आहेत.
वा. बरं, लोकांची अजून एक अशी कंप्लेंट आहे की तुमच्या जुन्या गाण्याच्या व्हिडिओमध्ये व्हायलन्स, गन्स, ड्रग्ज याबद्दल फार बोलला आहे, तर याबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
ते मुद्दाम करतो रे मी, कारण की जर फालतू टोन टाकून व्हायलन्स नाही दाखवलं ना, ते व्ह्यूज कसे भेटणार?
हां,
आणि व्ह्यूज नाही भेटले तर स्नीकर कसे घेणार?
काय तुम्हाला या यूथच्या फ्युचर, म्हणजे तुम्हाला स्निकर्स जास्त इम्पॉर्टंट वाटतात या यूथच्या फ्युचरपेक्षाही?
तरुणांचं फ्युचर सेफ आहे
म्हणजे?
मला नाही वाटत. कसं आहे ना, आजकालचे तरुण हे फक्त हे सोशल मीडिया, रील्स याच्यात वाहून गेलेले आहेत.
हां,
मला नाही वाटत रे हे अब्दुल कलाम, स्वामी विवेकानंदांसारखे बनतील. अरे यांना आजकाल फक्त रील्स आणि पोरी दाखवा बस. आणि या तरुणांविषयी बोलतोय तू.
वा, म्हणजे हे तुम्हीच बोलताय जे हे सगळं करतात.
हो बोलतोय. अरे मी स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट आहे. ज्यावेळेस ना आपण हे शिक्षण करून नोकरीमध्ये काही भेटत नाही ना, त्यावेळेस या गोष्टी करावं लागतात.
मी हे असलं फालतू काम नाही करणार कधीच, पडका काम.
एकच. हॅलो, स्पॉट बॉयसाठी हे कोणी आहे का रे? स्पॉट बॉयसाठी आहे आपल्याकडे? तू करशील का?
मी का अजिबात नाही. नाही
हा, 5,000 देऊन टाकू आपण.
काय?
हा, आता हा तर तयार झालाय स्पॉट बॉय व्हायला, पण तुम्ही कनेक्टेड राहण्यासाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि स्टे कनेक्टेड. Thank you.